नमस्कार, चैतन्य पब्लिक स्कूलच्या विशेष बातमीपत्रात आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
दिनांक 1 ते 6 डिसेंबर 2025 रोजी संपन्न होणाऱ्या चैतन्य पब्लिक स्कूलचा वार्षिक क्रीडा महोत्सवास प्रारंभ. आज दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी चैतन्य पब्लिक स्कूलच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन शिरोळ पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभाकर बनकर, चैतन्य शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे सर, मुख्याध्यापक शरद काळे सर, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कोष्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. सर्वप्रथम ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी डॉक्टर दशरथ काळे सर म्हणाले की, विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबतच खेळाचे महत्त्व जाणून घेतले पाहिजे. त्यामुळेच शारीरिक व मानसिक विकास होत असतो. खेळामुळे खेळाडू वृत्ती व सांघिक भावना वाढीस लागते, असे मत व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांनी खो खो, कबड्डी, फुटबॉल, डॉजबॉल, व्हॉलीबॉल सारख्या खेळात आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी संपूर्ण क्रीडांगणावर उत्साहाचे वातावरण दिसून येत होते. यावेळी सूत्रसंचालन सचिन बेलेकर, आभार प्रदर्शन हुल्लोळी मॅडम यांनी केले व हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका व इतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. आपण थेट दृश्य बघतोय फक्त Shivrajya News या चॅनलवरती. मैदानाचे पूजन करीत सर्व खेळाडूंना शुभेच्छा देत हा सामना आता रंगत आहे. आपण थेट दृश्य बघतोय फक्त Shivrajya News या चॅनलवरती. बघत राहा फक्त Shivrajya News, महाराष्ट्राचा नवीन ब्रँड सोबत. चिंतामणी बाजार कोरोची. निवडक किराणा माल खरेदी करायचं तर फक्त चिंतामणी बाजारमध्येच. विविध स्टेशनरी वस्तू, कॉस्मेटिक्स, बेकरी उत्पादने खरेदी करायची तर ती फक्त आणि फक्त चिंतामणी बाजार कोरोचीमध्येच. उत्कृष्ट व गुणवत्तापूर्ण किराणा माल, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच छताखाली, फक्त आणि फक्त चिंतामणी बाजार कोरोची येथे. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क वैभव देसाई, 8888985522, कोरोची शहापूर रोड, दत्तमंगल कार्यालय समोर, कोरोची. एक वेळ अवश्य भेट द्या. चिंतामणी बाजार कोरोची.